नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्केल 1 या पदाच्या एकूण 250 जागांची ही भरती निघालेली आहे. यामध्ये SC कॅटेगरीच्या 37 वॅकन्सी आहे, STसाठी 20, OBCसाठी 67, EWSसाठी 24 आणि UR म्हणजेच ओपनसाठी 102 वॅकन्सी आहे. अशा प्रकारे 250 जागा आहे. यामध्ये दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा जे आहे यामध्ये व्हॅकन्सीजचा जे आहे त्यांनी दिलेला आहे. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, एलिजिबिलिटी कंडिशनमध्ये त्यांनी दिलेलं आहे की ऑल इंडिया कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यामध्ये जे पण तुमची क्वालिफिकेशन आहे ही 31 डिसेंबर 2023पर्यंत कंप्लीट असली पाहिजे. यामध्ये डिग्री लेवलला तुम्हाला कमीत कमी 60% गुण असणे गरजेचं आहे. यामध्ये कोणत्याही शाखेतील तुमच्याकडे डिग्री असतील तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये SC किंवा ST कॅटेगरीच्या उमेदवारासाठी डिग्री लेवलला कमीत कमी 55% गुण असणे गरजेचं आहे, तर इतर सर्व कॅटेगरीसाठी 60% गुण असणे आवश्यक आहे. यामध्ये मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला कम्प्युटर हाताळण्याचं जे ज्ञान आहे हे असणे गरजेचं आहे. यानंतर वयाच्या अटीबद्दलची माहिती दिलेली आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी तुमचं वय कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. यानंतर रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे, SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्षाची रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. यानंतर इतर तपशील आहे मित्रांनो, जसं की एक्झाम फीबद्दलची इन्फॉर्मेशन, तर ती खाली त्यांनी दिलेली आहे, तर तिथे आपण जाऊया. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ओपन, OBC आणि EWS कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये प्लस GST अशा प्रकारचे चार्जेस त्यांनी आकारलेले आहे. तर SC ST दिव्यांग उमेदवारासाठी 250 रुपये प्लस GST अशा प्रकारची एक्झाम फी जी आहे यामध्ये आकारण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म 8 जानेवारी 2024पासून सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 जानेवारी 2024 राहणार आहे. हॉल तिकीट जे आहे हे एक्झामच्या 10 दिवस आधी जाहीर केले जाईल. यासाठी जे ऑनलाईन एक्झामिनेशन जे आहे हे फेब्रुवारी 2024पर्यंत जे आहे हे कंडक्ट केली जाऊ शकते, अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. सिलेक्शन जे आहे हे ऑनलाईन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यूच्या आधारे घेतलं जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन जे आहे ही 200 प्रश्नाची 200 मार्क्ससाठी राहणार आहे, ज्यामध्ये कंपोजिट टायमिंग राहील 2 तासाचा. त्यानंतर जे आहे तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलावलं जाईल जर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी पात्र असाल तर, आणि त्यानंतर जे आहे तुमचं सिलेक्शन केलं जाईल. यासाठी एक्झामिनेशन सेंटर्सबद्दलची इन्फॉर्मेशन आणि इतर तपशील या जाहिरातीमध्ये खालील पानावरती त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.